आणि संपाचा परिणाम पुण्यात ओसरता दिसून येतोय. पुण्यात गाड्यांची काही प्रमाणात आवक झालेली आहे आणि भाज्यांचे दर पुण्यात देखील घसरलेले आहेत. पुण्यातील मार्केटमधून तिथल्या स्थितीचा आढावा घेतला आमचा प्रतिनिधी Mandar Gonjari नं.
शेतकऱ्यांच्या संपाचा आजचा पाचवा दिवस आहे. या आधीच्या 4 दिवसांमध्ये या संपामुळे शेतमालाचे भाव वाढल्याचं दिसून आलं, परंतु आज नेमकं उलट चित्र पाहायला मिळतंय. याचं कारण आहे काल आणि परवा दुपारनंतर ज्या भाजीपाल्याची आवक पुणे शहरामध्ये झाली तो भाजीपाला किरकोळ व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात खरेदी केला. त्यामुळे आज जो भाजीपाला पुण्याच्या बाजार समितीमध्ये आला त्याला भावच मिळत नाहीये. आपण आता आहोत पुण्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. या ठिकाणी आज जवळपास 30 ते 35% भाजीपाल्याची आवक झालेली आहे. दररोज या ठिकाणी 1200 ते 1300 वाहनांमधून भाजीपाला आणि फळफळावळ आणलं जातं, परंतु आज फक्त या ठिकाणी 339 वाहनं भाजीपाला आणि फळफळावळ घेऊन पोहोचलेली आहेत. याचा अर्थ फक्त 30% भाज्यांची या ठिकाणी आवक झालेली आहे. मात्र तरीही या भाजीपाल्यांना देखील इथं दर नाहीये. काय आज परिस्थिती आहे? कोथिंबीरीची गड्डी काल परवा किती रुपयांना होती, आज किती रुपयांना?
काल परवा 40 रुपये होती, आज 20 रुपये गड्डी आहे. 20, 15, 18 गड्डा रुपये गड्डी आज.
ही कोणती भाजी आहे?
हे राजगिरा आहे, लाल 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 माठ येतो राजगिरा. ते काल 10-15 रुपये होता, आज 5-6 रुपये आहे.
अच्छा, आणि ती पालक दिसते.
पालक काल 15 रुपये होता, आज 8-10 रुपये पालक आहे.
तुमच्या कशाचा व्यापार आहे? काय काय तुम्ही विकता?
आमची सर्व तरकारीचा व्यापार आहे.
काय परिस्थिती आहे आज?
आज परिस्थिती एकदम हलाखीची आहे. म्हणजे कसं गिऱ्हाईक नाही बाजारात. मालाची आवक थोडीफारच झालेली आहे, पण कालचे माल जास्त शिल्लक आहेत म्हणलं मार्केटमध्ये, त्यामुळं आणि गिऱ्हाईक नसल्यामुळं दर कमी झाले.
दर नाही आहे. एक तर आडत बंद केल्यामुळं आणखी वाटोळ झाले.
दर नाही. म्हणजे आडत्यांना जी आडत शेतकऱ्यांकडून मिळायची.
शेतकरी मिळत होती ती मिळत नाही. व्यापारी काही भाव मागतात, त्यामुळे आणखी शेतकऱ्याचे मालाचे नुकसान होते.
तर शेतीच्या अर्थशास्त्रामधले जे काही विरोधाभास आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि हे अर्थशास्त्र किती अवघड आहे हेही आपल्याला यावरून दिसून येत आहे. कॅमेरामन विजय राऊत, Mandar Gonjari, ABP Majha, Pune.